गटवाल्या बाया होता का बापा, येता येत अजून.
मॅडमजी, आहे का घरी?
बसा.
मी आपल्या सहयोग बँकेमधून आलो कुरखेड्यावरून.
बसा, बसा, बसा. मी गटवाल्या सोबत.
नाही, गटातून नाही, मी सहयोग बँकेमध्ये काम करतो.
हा.
माहिती झालं, ह्या मॅडमकडे जावा, एखादी RD घ्यावा म्हणून सगळ्या. खूप कामाला जाता ना तुम्ही?
हो.
हा, तर त्याच्यामुळे ते एक आम्हाला तुम्हाकडून एक RD घ्यायची आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीची RD आहे, 1 वर्षाची आहे, 5.5 वर्षाची आहे. कोणाला दाम टाकायचा असेल तर दामची दुप्पट आहे. जसा 20 चला ह्या वार्डामध्ये काही फिरलो नाही. सगळे बाई राहते तिकडे, तर एखादी RD भेटून जाईल तर म्हणून आलो इकडे.
हो.
हो, त्याच्यामध्ये चांगली RD आहे बघा.
हा.
120 पासून सुरुवात आहे आमच्या RD बँकेला.
हो. हा.
कमीत कमी 120, म्हणजे गरीब गरजू महिला आपल्याकडे RD काढू शकते महिन्यात.
50 रुपयाची नाही भेटते का मॅडम?
नाही, 50 रुपयाची नाही भेटत.
हो.
नाही, 120.
हा, माझा नवरा नाही का, संध्याकाळी जाते, एक RD का आलं नाही.
नाही, तर ते तशी नाही जमत आमच्याकडे. 120ची काढून घ्या किंवा 200ची काढा, 150ची काढा.
50 रुपये नेते.
500ची.
त्या दारूवाली का आलू म्हणते 30 रुपयाची RD, दररोज नेते 30 रुपये.
ते का दारूवाले इकडे जाते तुम्हाकडे.
ना पेऊन येते. मी म्हणलो, RD का आलं का आता? कसं राहते पुस्तक?
ते असे पुस्तक मिळते तुम्हाला आमच्याकडे.
असे पुस्तक राहते?
हा, सहयोग बँकेत मग
येते, येते, लिहिलं राहते का मॅडम?
हो.
आपले जमा झाले का लिहिले राहते?
हो, हो, हो.
मग हा माझा नवरा पुस्तक ना आणलं ना, मग दररोज नेते ना 30 रुपये संध्याकाळी, संध्याकाळी.
राहते, पहा,
हा, हा, थकवलं. ओ बाल्याचे बापा.
एंट्र्या पहा ना, एंट्र्या राहते.
हा, मस्त झोपते व बापा, मला म्हणते 30 रुपये दररोज नेते बाई, RD का आलू म्हणते ना. हा?
बँकेत जाऊन आपण नाही, आपण जाऊन चेक करायचं बँकेत.
पुस्तकही नाही आणलं. हो, ते दारू विकते तिच्याकडे नेते पैसे तर.
नाही, नाही, नाही. दारू विकते तर ते दारूच पैसे जाते.
दारू मध्ये नेते ना, ते RD का आलू म्हणते 30 रुपयाची दररोज नेते.
तिच्याकडे काही बँक आहे का दारूवालीकडे?
माझे मा, मला ठक्यावा हा बया बनवते का व? का हा माणूस मा?
पुस्तक दे म्हणायचं मग, कुठे हा खाता खोलला तर चेक करू द्या.
बरं मॅडम, जाऊन पाहिन मी, जाऊन पाहिन.
हा, तसे करायचा, नाही तर मग आमच्याकडे पहा, किती सुंदर आहे याच्यामध्ये बघा, विमा आहे कुटुंबामध्ये, कुटुंबातला माणूस डगमगला तर त्याला 1 लाखाचा विमा आहे.
हो.
आणि तुमचे 5 वर्षाचे पैसे जमा राहतात ना या अकाउंटले, तर अर्ध्यात जरी तुम्हाला कमी जास्त झाला किंवा तुम्हाला गरज पडली तर जाऊन अर्धा तारण लोन भेटते तुमचा याच्यात जमा झाले.
मी का म्हणतो मॅडम, थांबा.
हा.
तर मी 200ची काढू
हो, हो, काढा ना, 5.5 वर्षाची.
5.5 वर्ष, मग 200 रुपयाची काढलो.
हो.
एक, हा, माझ्या नवऱ्याची काढू का?
हो.
तो नाही का आता दारू पिऊ पिऊ नाही का 1-2 महिन्यामध्ये मरून जाते.
नाही, फायदा होते, हा.
मग मला फायदा होते.
त्याची नाही का 3 महिने रेग्युलर चालली पाहिजे RD.
हो, तर 3 महिने होत का 4 महिने होत?
हो, हो.
हा? मेला का मग?
मला पैसे नाही भेटेल का बाई?
हो, भेटेत ना.
हा, मग ठीक आहे, या मग येतो उद्या हा?
हो, या बँकेमध्ये या ना.
बरं ठीक आहे.
चांगली गोष्ट आहे. तसं आहे तर मग काढून टाका आता. असं पुस्तक भेटते तुम्हाला.
काढून टाक. काढून टाक.
पण मेल्यावर नाही का पोलीस स्टेशनची नाही का रिपोर्ट पाहिजे आपल्याकडे.
हा. तर मेल्यावर तर मृत्यू प्रमाणपत्र भेटेल ना मॅडम त्याचा?
नाही, पण डॉक्टरची सर्टिफिकेट
हो, तर दवाखान्यात नेऊन तर डॉक्टर सर्टिफिकेट भेटेल, नाही तर काय होतं? काढतो त्याच्या नावाची काढतो, माझ्या नावाची नाही काढतो.
हो, त्याच्याच नावाची काढून टाका. विमा वगैरे लागू राहते कुटुंबामध्ये.
हा.
कधी साप चावते, कधी वाघ खाते.
भेटेल ना 2-4 लाख रुपये?
हो हो.
मी मस्त पाजून दाखवून दाराला मारतो.